7. थोरले बाजीराव रंगभूमीवर येतात. महाराष्ट्राचे स्वातंत्र्याचे पर्यवसान हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यात झालेच पाहिजे. Who for Scotland's king and law freedom's swords will strongly ward. Free men stand or free men fall, let him on with me. By oppression's woes and pains, by your sons in servile chains, we will drain our dearest veins, but they shall be free. Lay the proud usurper's law, tyrants fall in every foe, liberty's in every blow, let us do or die. स्कॉटलंडच्या राजाकरिता आणि धर्माकरिता स्वातंत्र्याचे खड्ग निष्कोशित करावयाला कोण सिद्ध आहे? स्वतंत्र म्हणून राहावयाचा किंवा मरावयाचा कोणाचा निश्चय आहे? त्याने माझ्यासह पुढे चालावे. अत्याचाराने दिलेले प्रत्येक दुःख आणि पीडा आठवून दास्यत्वाच्या शृंखलांनी बद्ध होणाऱ्या वंशजांना स्मरून आपण आपल्या शिराशिरातून रक्त सांडू, पण त्यांना स्वतंत्र करू. ताठर अरेरावांना खाली पाडा. प्रत्येक शत्रूसह एकेका प्रजा पीडकाची आहुती द्या. ह्या युद्धातील प्रत्येक घावात स्वातंत्र्य साठविले आहे, ते आपण मिळवू, नाहीतर प्राण देऊ. दिल्लीहून परत आल्यावर इसवी सन 1720 मध्ये बाळाजी विश्वनाथ मरण पावले आणि श्रीमंत थोरले बाजीराव हे शाहू महाराजांच्या अधिराज्याखालील संपूर्ण मराठ मंडळाचे चालक झाले. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मराठ्यांच्या इतिहासातील पुढचा पल्ला गाठणारी वैयक्तिक घटना म्हणजे बाजीरावांचा राजकीय रंगभूमीवर प्रवेश. पुढील धोरणाच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा नीट निश्चय होत नव्हता. महाराष्ट्राचे राजकीय स्वातंत्र्य जिंकून परत मिळवले होते. मराठ्यांनी आपली सत्ता इतकी बळकट आणि संघटित केली होती, तिजमुळे ते आपल्या पायावर उभे राहून आपल्या धर्माचे आणि देशाचे संरक्षण करण्यासाठी कोणाशीही दोन हात करण्याला समर्थ झाले होते. आता आपल्या महत्वाकांक्षा महाराष्ट्राच्या मर्यादेतच कोंडून ठेवल्या आणि दिल्लीच्या सार्वभौम राजकारणात हात न घालता आपण अलग न राहिलो तरच पूर्वार्जित वित्ताचा आपल्याला शांतपणे बसून उपभोग घेता येणे शक्य होईल, असे विचार साहजिकच काही मराठी पुढाऱ्यांच्या मनात आले आणि त्यांनी शाहू महाराजांच्या मनात ते बिंबवावयाचा प्रयत्न चालविला.
त्यांच्या विचाराप्रमाणे त्यांना सबंध राष्ट्राची समजूत करून देता आली असती आणि हिंदू स्वातंत्र्याचे युद्ध महाराष्ट्राच्या मर्यादेच्या बाहेर जाऊ न देण्याला त्यांनी लोकांची मने वळविली असती, तरीही मिळवलेले पद शांतपणे त्यांना उपभोगिता आले असते किंवा नाही याची शंकाच आहे. पण बाहेरून येणाऱ्या सर्व शत्रूंच्या विरुद्ध त्यांना टिकाव धरता आला असता आणि आपले राजकीय स्वातंत्र्य स्वतःपुरतेच उपभोगिता आले असते, तरीसुद्धा त्यांनी तसे करणे योग्य होते काय हा प्रश्न होता. गेल्या 2-3 पिढ्या त्यांनी इतक्या निकराने आणि आंधळेपणाने रक्त सांडले नि युद्ध केले ते कशासाठी? नुसते स्वस्थ बसून उपभोग घेण्यासाठी निःसंशय नव्हते. आणि महाराष्ट्राबाहेरच्या गांजलेल्या हिंदू बांधवांच्या किंकाळ्या काही विकार होऊ न देता स्वतःलाच खाणाऱ्या चित्ताने ऐकत उपभोगलेली ती शांती कधीतरी मानाची ठरली असती काय? शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या सवंगड्यांचा हेतू मराठी राज्य स्थापण्याचा नसून हिंदवी स्वराज्य स्थापण्याचा होता. परक्यांच्या जुवाखालून महाराष्ट्रातील हिंदूंची मान मोकळी केली गेली होती, पण हिंदुस्थानच्या इतर प्रांतात लक्षावधी हिंदू बांधव त्या जड जुवांच्या भाराने अद्यापि विव्हळत होते. श्री रामदासांना तीर्थक्षेत्रे भ्रष्ट झाली म्हणून खेद वाटला आणि त्यांनी धर्मासाठी मरावे म्हणून आज्ञा केली. पण काशी विश्वेश्वराच्या मंदिरावर मुसलमानी चांद आढ्यतेने विराजत असता धर्माच्या रक्षणासाठी युद्ध करावयाचे नि प्राण द्यावयाचे हे हाती घेतलेले कार्य आपण पार पाडले असे मराठ्यांनी मानणे कसे शक्य होते? आणि दिल्लीच्या धर्मराजांच्या सिंहासनावर परका अधिष्ठित झाला असता शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्याची, हिंदू पदपादशाहीची प्रतिज्ञा सिद्धीस गेली असे कसे म्हणता आले असते? मराठ्यांनी पंढरीच्या पुण्यभूमीत मुसलमानी चंद्रकोरीला अर्धचंद्र दिला होता आणि मुसलमानी धर्मवेड्यांच्या छळापासून नाशिक क्षेत्राची मुक्तता झाली होती. पण काशीची अजून काय अवस्था होती? कुरुक्षेत्र आणि हरिद्वार कोणाच्या सत्तेखाली होते? रामेश्वरावर कोण अधिकार चालवीत होते? ही क्षेत्रे नाशिक आणि पंढरपुरा इतकीच प्रत्येक मराठ्यास पवित्र नव्हती काय? त्यांच्या पूर्वजांची रक्षा नुसत्या गोदावरीतच पडलेली नसून भागीरथीमध्येही पडली होती. त्यांच्या देवतांची मंदिरे हिमगिरीपासून रामेश्वरापर्यंत, द्वारकेपासून जगन्नाथापर्यंत पसरलेली होती. पण श्री रामदासांनी म्हटल्याप्रमाणे अद्यापि गंगेची आणि यमुनेची जले त्यात मुसलमानी विजेत्यांच्या विजयी अर्धचंद्राचे प्रतिबिंब पडल्यामुळे अद्यापीही धर्मनिष्ठांच्या स्नानसंध्येला अयोग्य आणि कलंकित अशीच होती.
प्रस्तुत यवनांचे बंड, हिंदू उरला नाही चंड म्हणून प्रस्ताव करून रामदासांनी मराठ्यांना हाक दिली. धर्मासाठी मरावे, मरोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. पण अद्यापि हिंदूंना पिळून काढणारा मुसलमानी राजदंड मोडून विच्छिन्न केला होता काय? आणि सर्व हिंदुस्थानने राजकीय आणि धार्मिक दास्याच्या शृंखला तोडून टाकल्या होत्या काय? जोपर्यंत केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर अखिल भारतवर्षातील मुसलमानी सत्ता आणि सामर्थ्य ह्यांचे उन्मूलन झाले नाही तोपर्यंत हिंदू धर्म विजयाने नांदणे शक्य नव्हते आणि हिंदवी राज्य वाढीस लागणे नि ऊर्जितावस्थेला येणे शक्य नव्हते. हिंदुस्थानची एक अंगुलभर भूमीही जोपर्यंत मुसलमानी स्वामित्वाखाली होती तोपर्यंत शिवाजी महाराज आणि श्री रामदास यांचे कार्य संपादित आणि पूर्ण होणे शक्य नव्हते. गेली 50 वर्षे युद्धात लढून दिवंगत झालेल्या सर्व पिढ्यांचा स्वार्थत्याग निष्फल होता. तर मग तुम्हाला आपल्या हिंदू भूमीला आणि हिंदू जातीला ज्या शृंखलांनी जखडून दास करून टाकले आहे त्या शृंखला तोडून टाकीपर्यंत हिंदू मात्राला आपापल्या पंथांची धर्मकृत्ये निर्विघ्न करता येण्याइतका देश सुरक्षित होईपर्यंत आणि सर्व हिंदूंचे एक महान आणि समर्थ हिंदू राष्ट्र बनवीपर्यंत एकदा उपसलेली तरवार कोश करणार नाही अशी गर्जना करीत ज्यांनी उठावणी केली त्या तुम्हाला काशी विश्वेश्वराच्या भग्न मंदिरावर मशीद उभारली जात असता, परक्यांचे घोडे सिंधू नदीचे पवित्र जल मुक्तपणे आणि निर्भयपणे तुडवून जात असता आणि हिंदी महासागराच्या लाटांवर परक्यांच्या नौका जयभराने मिरवत असता आपली असिलता कोशबद्ध करणे आणि लांछनास्पद शांततेचे सुख भोगीत पडणे कसे शक्य आहे? हीच परीक्षेची वेळ आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे जर संकुचित किंवा प्रांतिक स्वार्थासाठी सुद्धा मग वैयक्तिक स्वार्थाची गोष्टच बोलावयाला नको. ह्या महनीय चळवळीचा उपक्रम झालेला नाही. उलट हिंदू धर्मासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी, हिंदू पदपादशाहीसाठी ती अस्तित्वात आली. तर मग मराठ्यांनो, शेकड्यांनी आणि सहस्रांनी तुम्ही बाहेर पडा आणि नर्मदेच्या पलीकडे चंबळा उतरून जाऊन, यमुना ओलांडून, गंगा आणि ब्रह्मपुत्रा पार होऊन समुद्राच्या आणि पर्वताच्या सीमा प्रांतांपर्यंत ह्या पवित्र भगव्या झेंड्याला नेऊन पोचवा. आणि श्री रामदासांनी तुम्हाला आज्ञा केल्याप्रमाणे उठा आणि प्रयत्न करा. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवा बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी.
महाराष्ट्राच्या साधूंची आणि संतांची, योद्ध्यांची आणि राजकारण्यांची, कल्पना आणि कृती यांना चालना देणाऱ्या पुढाऱ्यांची विचारसरणी ही अशी होती. थोरले बाजीराव, चिमाजी अप्पा, ब्रह्मेंद्र स्वामी, दीक्षित, मथुराबाई आंग्रे आणि दुसरे त्यावेळचे पुढारी ह्या भावनेने उद्दीपित झाले होते आणि मराठ्यांनी आपला उपक्रम महाराष्ट्राच्या बाहेर वाढवावा असा त्यांचा आग्रह होता. मराठ्यांनी काय करणे युक्त आहे एवढाच हा प्रश्न नसून काय करणे मराठ्यांचे कर्तव्य आहे असा हा प्रश्न होता. महाराष्ट्राने तसे मनात आणले तरीही त्याला दुसऱ्याशी राजकीय संबंध न येता सुटे राहणे शक्य नव्हते. महाराष्ट्रातील हिंदूंचे भाग्य उत्तरेस सिंधू नदीच्या तीरावरील आणि दक्षिणेस समुद्राच्या तीरावरील त्यांच्या धर्मबांधवांशी आणि देशबांधवांशी पक्के निगडित झाले होते. आपापल्यापुरते पाहण्याच्या संकुचित प्रांतीय दृष्टीमुळेच पूर्वी हिंदू जातीचा राजकीय आणि त्यामुळेच जातीय आणि धार्मिक विनाश झाला हे महाराष्ट्रातील चतुर राजकारण्यांच्या तीक्ष्ण राजकीय दृष्टीला दिसल्याविना राहिले नाही. शक्य तर आता अखिल भारतीय प्रतिरोध केला पाहिजे असा त्यांनी विचार केला. नादिरशहाने हिंदुस्थानावर आक्रमण केले त्यावेळी बाजीरावाने हीच गोष्ट इतर हिंदू राजांना कळविली. तशात स्वतःच्या राष्ट्रीय जीवनाच्या आध्यात्मिक नि मानसिक उन्नतीसाठीच नव्हे तर प्रत्यक्ष वैयक्तिक आणि ऐहिक हितासाठी सुद्धा त्यांनी आपल्या राजकीय स्वातंत्र्याच्या आकांक्षा न्याय्य मर्यादेला नेऊन पोचवीपर्यंत आणि अखिल हिंदू जातीला एकत्र संघटित आणि निगडित करणारे थोर आणि समर्थ साम्राज्य प्रस्थापीपर्यंत त्यांनी विसावा न घेणे आणि रणांगणातून निघून न जाणे अवश्य होते. सबंध जात परक्यांच्या सत्तेखाली वाकली गेली असता कोणाही हिंदूला पुष्कळ काळपर्यंत शांती सुख भोगणे आणि आपले ध्येय गाठणे अशक्यच होते. आणि स्वतःच्या जातीची वाढ परकीय उपद्रवाच्या प्रचंड वृक्षाखाली खुरटून जात असता कोणाही हिंदूला आपली पूर्ण वाढ करून घेणे शक्य नव्हते. ह्या सर्व कारणासाठी लोकनायकांनाच केवळ नाही तर मराठी सेनेतील लहान पाईकांनाही पूर्ण जाणीव झाली होती की प्रत्यक्ष दिल्लीचे राज्य हाती येईपर्यंत आपल्याला साताऱ्याला राज्य चालविणे शक्य नाही. आणि म्हणून शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा संपूर्ण मराठ मंडळाचे पुढारी ह्या महत्त्वाच्या प्रश्नाचा निर्णय करण्यासाठी एकत्र झाले, त्या संस्मरणीय प्रसंगी बाजीराव उठले आणि त्यांनी आपल्या लोकांची हीच दृढमूल झालेली भावना आणि आकांक्षा बोलून दाखविली. स्वतःचा उत्साह आणि अंगीकृत कार्याचे दिव्यत्व ह्यांच्या प्रत्ययाने त्यांनी उद्गार काढले, दिल्लीवर, थेट दिल्लीवर आपण चाल करून जाऊ आणि मुसलमानी सत्तेच्या मुळावरच सरळ धाव घालू. येथेच अनुमान करीत आणि अडखळत का बसता? हिंदू वीरांनो, पुढे चाल करून निघा. हिंदू पदपादशाहीची वेळ येऊन ठेपली आहे. काय म्हणता अशक्य? होय, मी माझ्या तरवारीने त्यांच्याशी सामना दिला आहे आणि त्यांच्या बळाची मला माहिती आहे. छत्रपती महाराज, मला आपल्यापासून पैसा किंवा माणसे काही नको. केवळ अनुज्ञा द्या आणि आशीर्वाद असू द्या. म्हणजे महाराज, हा मी जातो आणि ह्या जीर्ण विषारी वृक्षाला शाखा आणि मुळे ह्याच्या सुद्धा एकदम खाली आणतो. ह्या जगात वीराच्या वक्तृत्वा इतके अनिवार्य वक्तृत्व नाही. शाहू छत्रपती उत्साहाने थरारून गेले. शिवाजी महाराजांचे रक्त त्यांच्या धमन्यातून सळसळू लागले. ते म्हणाले, जा, तुम्ही माझ्या लोकांचे खरे पुढारी आहात. तुम्हाला वाटेल त्या दिशेने जा आणि माझ्या सैन्याकडून विजयावर विजय संपादन करवा. दिल्लीची कथा काय? हा आपला पवित्र भगवा झेंडा घ्या आणि तो प्रत्यक्ष हिमालयाच्या मस्तकावर आणि त्याच्याही पलीकडे थेट किन्नरखंडात नेऊन रोवा. आणि शाहू महाराजांनी उल्लेखिलेला हा भगवा झेंडा म्हणजे कसा होता? तो सोन्याने किंवा रुप्याने शृंगारलेला नव्हता, तर आत्मत्यागाचे, देवभक्तीचे, मनुष्य सेवेचे मूर्त चिन्हच अशा रंगात, संन्याशाच्या भगव्या रंगात रंगविलेला होता. हा भगवा झेंडा पुढे करून मराठी सैन्य त्याच्या मागे चालून जाई. जे ध्येय दृष्टीसमोर ठेवून परकीय जुवाखाली वावरलेल्या हिंदू जातीचे विमोचक आणि हिंदू धर्माचे संरक्षक ह्या नात्याने त्यांना पुढचा मार्ग आक्रमावयाचा होता, त्या थोर ध्येयाची, त्यांच्या अंगीकृत कार्याची त्यांना निरंतर आठवण व्हावी म्हणून त्यांना तो देण्यात आला होता. त्यांची तरवार भवानी होती, त्यांचा ध्वज भगवा होता. श्री रामदासांनी तो दिला. शिवाजी महाराजांनी त्याच्या खाली युद्ध करून त्याची सह्याद्रीच्या शिखरावर स्थापना केली आणि शाहू महाराजांनी आणि त्यांच्या मराठ्यांनी त्याला थेट किन्नरखंडाच्या सीमा प्रांतावर नेऊन रोवावयाचा निश्चय केला. मंडळाची ती बैठक संपली आणि तेव्हापासून मराठ मंडळाचा इतिहास म्हणजे संपूर्ण भारतवर्षाचा इतिहास झाला.